आज तुम्हाला हा पाऊस पडलेला आहे, हिरवागार निसर्ग दाखवणार तुम्हाला. तर मित्रांनो आम्ही बघा खेकडी पण पकडतायला चाल पकडायला चाललोय. हे मी येताना घेऊन पण येणार तुम्हाला. या व्हिडिओमध्ये सगळं बघायला भेटणार आहे. आता मित्रांनो काल मुसळधार पाऊस पडला बघा मित्रांनो, किती हिरवागार गार हिरवागार किती बागा बघा बघा मित्रांनो, झाडं पण लावलेत मी बघा, बघू शकताय बघा मित्रांनो झाड. ही भाजी आहे दोडक्याची. मित्रांनो हा लवकर मजा करायची आज व्हिडिओ मध्ये, मजा झाड दिसतंय तीच पण मित्रांनो या.
फक्त बॅक कॅमेरा
तर मित्रांनो तुम्हाला ह्या व्हिडिओ मध्ये लय मजा येणार आहे. आजची आजची ही व्हिडिओ लय भारी होणार आहे. चला मित्रांनो,
खालती आहे, खालती आहे.
असे काय सुंदर डोंगर बघा मित्रांनो, किती भारी आहे, बघू शकता मित्रांनो. मी बघतो भारी वाटते.
इकडे
तर मित्रांनो खेकडी बघायला आला बघूया, बघतो दगडाखाली खेकडी विकडी भेटतात का बघा.
पाणी नाही रे, पण इकडं पाणी आटले.
उचल ना दगड, याला बोल ना.
मिळतील का?
हे बघ, बघ दिसतात का खेकडी पकडताना? घे दिसतात का तेव्हा ना
आहेत का चिंबोरी?
हा
काय किती मोठी आहे, किती मोठी आहे?
एवढी एवढी एवढी.
खेकडीचे खेकडीचे लास्ट.
मित्रांनो बाहेर आले. हे बघा एक चिंबोरी मेलेली इकडं. तुम्हाला मित्रांनो उचलून दाखवणार आहे. पाहिजे धक्का दे, धक्का दे.
साई पकड, साई पकड, थांब साई, साई थांब एक मिनिट, साई थांब, पकड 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 साई पकड लवकर पकड.
खरा खेकडा निघाला.
हा दाखव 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 भाई दिका.
मित्रांनो बघू शकता,
थांब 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 साई थांब इथं.
बघा मित्रांनो एक मोठा चिंबोरी तुम्हाला दाखवतोय. हे बघा, बघू शकता मित्रांनो चिंबोरी. पंधरा मिनिटाच्या प्रयत्नानंतर आम्हाला एक चिंबोरी भेटली बघा. हे बघा मोठे आहे मित्रांनो.
आता कुठे जायचे?
तर मित्रांनो आता इथे एक चिंबोरी भेटले, वरती जास्त भेटणार आपल्याला. आता डोंगरामध्ये जायचंय. तर मित्रांनो जरा बसतो दहा मिनिटं, जरा ऊन पण पडले बघू शकतो मित्रांनो, दमले आता, रिलॅक्स करतो जरा. तर नेक्स्ट व्हिडिओ भेटणार तुम्हाला. इथे एक आहे, इथे काय, इथे एक आहे मित्रांनो, बघू शकता मित्रांनो. त्या पाण्याच्या खाली वाकून बघितलं मित्रांनो, एक चिंबोरी मोठी होईल.
अक्षर असा एक फोटो.
भेटली का? सावकाश.
तर मित्रांनो चिंबोरी भेटले, हे बघा तीस साईजचे, बघू शकता मित्रांनो, पाण्याच्या खाली होती, बघू शकता मित्रांनो. हे बघा छोटी आहे पण जराशी.
एक नंबर. तुला येतात खेकडे पकडायला?
मग काय गावाला कोकणामध्ये किती पकडतो, कणकवलीमध्ये, कणकवली.
कोणतं गाव आहे तुझं? ओके.
मित्रांनो या या मित्रांनो, तुम्ही पण पावसाचा आनंद घ्या बघा, किती मजा येते.
सगळं.
हा या तुम्हाला अजून दाखवतो हिरवगार निसर्ग. मित्रांनो पावसाळ्यात अनेक अनेक भाजी मिळतात इथं, बघू शकता. हे बघा, हे पण भाजीच आहेत, हे पण भाजीच आहेत, बघू शकता मित्रांनो. पण चाललोय इकडं खेकडी पकडायला. चला या मित्रांनो.
हम्म?
आहे आहे आहे
कोणत्या जंगलात आणले रे?
अमेझॉन जंगल, अमेझॉन जंगल बघू शकता मित्रांनो.
हम्म? कोणतं जंगल आहे?
मित्रांनो दगडाखाली खेकडी पकडताना दाखवणार. तर मित्रांनो हे दोन खेकडी इथे ठेवतो मी. तर मित्रांनो मी माझ्या मित्राला बोलवणार आहे खेकडी पकडायला, हेल्पसाठी पाहिजे ना कोणतरी. ए ये इकडं. बघू शकता मित्रांनो, हे आनंद घ्या पावसाचा. हे आर्चित ये ना.
नाही.
मित्रांनो एक दोन तीन दगड उलटून बघतोय खेकडी मिळतात का. तर मित्रांनो इथे खेकडी मिळत नाही, बघूया पुढे.
किती शांत झाली बा ना इथं.
हा
किती आतमध्ये आलोय आपण.
लय आतमध्ये आलो भाई, येऊर माहिती, येऊर येऊरच्या एकदम आतमध्ये आलोय.
हा हा काय
बघू शकता मित्रांनो.
हिरवगार झाले रे सगळं मैदान.
हा मित्रांनो हा झोपाळा बघू शकता तुम्ही.
हा खेळ झोपाळा खेळ, झोपाळा खेळ ना.
तर इथं झोपाळा खेळून दाखवणार आहे तुम्हाला. या
झोपाळा जो जो रे जो जो.
या झोपाळा जो जो रे जो.
ए इथं गाणं टाक.
तर मित्रांनो हे घरी करण्याची कोशिश नका करू.
मस्त आहे रे.
तर मित्रांनो एक दोन तीन स्पायडरमॅन. या मित्रांनो ह्या आनंदाची मजा घ्या. तर मित्रांनो पुढे पण मजा आहे, चला पुढे नेतो तुम्हाला. अरे खेकडा विसरलो मित्रांनो, हे दोन खेकड्याची आमटी होणार का नाही माहित नाही. या मित्रांनो लवकर या, आज या व्हिडिओ मध्ये मजा येणार आहे, लय मजाच मजा. या लवकर मित्रांनो जंगलात या लवकर. या अक्षय इकडे या.
किती शांत झाले रे.
बघू शकता
या झरा आहे ना एक प्रकारचा, पाणी आटलंय रे पण इथलं.
हा तर मित्रांनो दोन तीन दिवस अजून पाऊस पडला जोरात तरी शक्यता असू शकते भरायची, धबधबा होऊ शकतो इथं.
हा हम्म
मित्रांनो अनेक लोक इथं येतात धबधब्यावर. मित्रांनो इथूनच एक एक पोरगा धब मित्रांनो या मित्रांनो किती खाली तो मित्रांनो या.
बघा मित्रांनो, आमच्या आमचा छोटा मित्र परिवार आहे, तो बिचारा खूप मेहनत करतोय. त्याचा व्हिडिओला लाईक शेअर कमेंट करा आणि जेवढा जास्त होऊ शकेल तेवढा जास्त लोकांना पाठवा. बघा मित्रांनो, आमचा एकदम छोटासा मित्र परिवार आहे आणि आम्ही पूर्ण प्रयत्न करते की तुम्हाला जास्तीत जास्त आमच्या इकडच्या एरियातला नॉलेज भेटो, निसर्गाकडे जास्त तुम्ही जुळले जाओ, असं आम्ही तुम्हाला दाखवत आहे. आणि हे सगळे गावाकडचे वाईब्स आहे तुम्हाला आम्ही देऊ शकतो. तर जेवढा जास्त होईल तेवढा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. काय अजून किती टाइम खेकडे पकडायचे?
अरे हा दगड उचलायचंय.
हा आता कुठे इथून पकड.
थांब.
अक्षय तुझा मी व्हिडिओ काढतो. तो काय एकटाच करतोय? नाही नाही नाहीये नाहीये.
अरे इकडे लवकर ये. आहे
लवडा आता हल्ला असता भावड्या.
आता आहे का पण मित्रांनो या. शी भेंचो. हा दगड उचला सांग ना, निसर्गाचा आनंद घ्या.
आहे का मग खाली?
तू उचलशील तर भेटेल ना, तसा कसा भेटलेला मग?
तो बघ आहे बघ, चिंबोरी आहे बघ खाली.
आहे
चिंबोरी आहे बघ, आहे बघ, आहे बघ काळीवाली बघ, आहे बघ.
खरं
त्याने आलं ना दगड तर आलं इथला. यार गेल.
हे उचल ना. लावडा काय जोड तर लावत नाही. कुठे त्याच्याखाली असेल तर बघ रे हा दगड.
तर बघू शकता मित्रांनो, आम्हाला फक्त आता मोजून पाच खेकडा भेटले, कारण की कालपासून जास्त पाऊस पडला नाही. आता जेव्हा जास्त पाऊस पडेल तेव्हा आम्ही पक्का नेक्स्ट टाइम व्हिडिओ काढायला येईन आणि तुम्हाला जास्तीत जास्त खेकडे पकडून दाखवेल, ही आमची गॅरंटी.
हा तर आम्ही परत येतो दोन दिवसांनी पाऊस चालू झाल्यावर. पाऊस चालू झाल्यावर ना जास्त खेकडी भेटणार तर आम्ही तुम्हाला युट्यूबमध्ये टाकणार.
आता आम्ही खरंच खूप दमलो आणि ऊन पण जास्त आहे, तर आता आम्ही घरी जाऊ. घरी गेल्यावर ही व्हिडिओ अपलोड करेल. तर तुम्ही लगेच जास्तीत जास्त या व्हिडिओ प्रेम करा, लाईक करा आणि शेअर करा.
मित्रांनो आता मी सुरुवात केली नवीन नवीन, मग तुम्हाला मला मला सबस्क्राईब करायचं मित्रांनो. हा मित्रांनो.